सर्वप्रथम गुगलवर जाऊन SHVR हे टाईप करा. SHVR type केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं एक पेज ओपन होईल. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE या ठिकाणी टाकायचा. UDISE नंतर कॅप्चा टाकायचा आहे. जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा जसाच्या तसा टाकून कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू केल्यानंतर परत आपणाला आणखी एकदा मोबाईल नंबरसाठी एक पेज ओपन होईल. मोबाईल नंबरसाठी एक पेज ओपन झाल्यानंतर परत आणखी एकदा कॅप्चा टाकून कंटिन्यू करावं लागेल. थोडक्यात मग हे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपणाला हे पहिलं पेज या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. या पहिल्या पेजवर एकूण 3 आपणाला पानं भरायचे आहेत. हे 3 पेजेस भरल्यानंतर मग आपणाला पुढची प्रोसेस करायची आहे. 3 पेजपैकी पहिलं पेज आपणाला सर्वसाधारणपणे आपल्या शाळेची माहिती आहे, मुलं किती, शिक्षक किती आहेत, त्यानंतर टॉयलेट्स किती आहेत, मुलींसाठी टॉयलेट्स किती आहेत, एटसेट्रा अशा प्रकारची सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर याच फॉर्ममध्ये खालच्या बाजूला एक दोन महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत की तुम्ही ते सांडपाण्याची व्यवस्था कशी केलेली आहे, तर ती सांडपाण्याची व्यवस्था तुम्हाला त्याच्यासाठीचे पर्याय दिलेले आहेत. जो पर्याय तुम्हाला योग्य वाटतोय तो पर्याय तुम्ही त्या ठिकाणी निवडायचा आहे. यानंतर दुसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे, हँड वॉशिंग स्टेशनचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटपासूनच्या सांडपाण्याची व्यवस्था तुमची कशी आहे, त्यासाठी तुम्ही काय केलं. यातही 4 पर्याय आहेत. या 4 पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा आणि तो सिलेक्ट करायचा. यानंतर आपण सेव्ह अँड नेक्स्ट यावर टॅप करून पुढं जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परत 3 पेजेस आहेत. त्या 3 पैकीचं पहिलं पेज आहे. यामध्ये तुम्ही या स्वच्छ ॲक्शनचा प्लॅन केलेला आहे का, केला असेल तर येस म्हणा, केला नसेल तर नाही म्हणा. यानंतर शालेय स्वच्छतेच्या बाबतीत, शालेय आरोग्याच्या बाबतीत आपणास जाणीव आहे का, शाळेला जाणीव आहे का, या बाबतीतलं उत्तर तुमचं येस नो यापैकी योग्य असं सबमिट करा. आणि त्यानंतरचं हे तिसरं पान पूर्ण होईल आणि तिसरं पान पूर्ण झाल्यानंतर आपणाला सबमिट करायचं आहे. पण त्याही अगोदर आपण क्लिक हिअरवर जर टॅप केलं तर तुम्हाला याबद्दलची माहिती मिळेल, परिपत्रक मिळेल. त्या परिपत्रकामध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे. ती माहिती वाचून घ्या तुम्ही आणि त्या पद्धतीनं प्रोसिजर करा. यानंतर आपण सबमिटवर टॅप करून पुढं जायचं आहे आणि पुढं गेल्यानंतर परत आपणाला एक नवीन पेज ओपन होईल. ह्या नवीन पेजवर आपणाला सर्वे कॅटेगरी दिसते, ती सर्वे कॅटेगरीनुसार आपणाला सर्वे करायचा आहे आणि त्यानुसार योग्य त्या ठिकाणी आपणाला फोटोही अपलोड करायचे आहेत.
ज्यामध्ये आपणाला मिशन, लाईफ ॲक्टिव्हिटीज याबद्दलची माहिती अपलोड करून फोटोही अपलोड करायचे आहेत. असे एकूण 6 टॅब या ठिकाणी आपणाला पूर्ण करून हे SHVR पूर्ण करावयाचं आहे. काही शंका असतील संपर्क करा. धन्यवाद. Thank you very much.